दत्तात्रय विठ्ठल गायकवाड, मुक्काम पोस्ट पळशी, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा.
हो, PQWT ची लाईन आहे 360 नंबरला, पिन पॉईंट आहे मिशनचा 4 नंबर. आलेले पॉईंट 1, 3 आणि त्याच पद्धतीनं हा 7 नंबरचा पॉईंट पैकी 1 नंबरचा पॉईंट आणि 7 नंबरचा पॉईंट हा योग्य आहे. मॅग्नेटिक डाउजिंग येलो रॉड नाळच्या साहाय्याने केला आणि फ्रेश रिझल्ट सिस्टम दिलेला हा पॉईंट आहे. ड्रिलिंग पॉईंट मिशनचा हा 7 नंबर. असते माहिती आहे का, आपण प्रयत्न करायचा असते तर परमेश्वर आपल्याला यश देत असतो.
हा. हो हो हो, 100%, 100%.
आता मला सांगा, तेवढ्या रानामध्ये तुमचं किती बोर करून मोकळायचं? एक 4 तर बोर आहेत आणि 5व्या बोरला चांगलं पाणी लागलं म्हणजे नशीबच तुमचं व.
अहो ती तर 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 चार वेळ. नशीब नशीब नशीब, हो बरोबर.
चालतंय, असू द्या. तरी अंदाजे किती इंच पाणी आहे?
पाणी आता तो म्हणतो पाचशे मोटर चालेल, कारण तीन वेळा पाणी लागले, चार वेळा.
किती किती फुटा लागलं?
फुटाव लागले जवळजवळ 30 फुटाव.
पहिलं 30 फुटाव,
हा, परत 360 वर.
360 वर,
380.
380.
आपण 360 पासून 420 पर्यंत पाणीच बंद नाही, कंटिन्यू पाणी चालतं. त्यामुळे खाली लेअर लागल्या तर नाही काय कळेना.
ना पाण्यात पाणी लागलेलं का ओळखू येत नसतंय. आता कठीण लागलं का बास करा, 460 450 कारण बास करा.
हा, चालतंय, ठीक आहे.
ओके, चालेल.
चालतंय चालतंय.
अरे कोणाचं वाईट कोणाचं दुसऱ्याचं वाईट होत नाही म्हणा. एवढे तापमान राहिलं ना.
Made by professional water detector Sahadev Shinde. If anyone want to it, please call on this number.